यंदाच्या शिवजन्मोत्सवानिमित्त अठरा फेब्रुवारी रोजी रात्री बारा वाजता साजरा होणारा शिवजन्माचा पाळणा सोहळ्यात आई तू जिजाऊ हा उपक्रम राबवला जाणार आहे. यावेळी पन्नास हजारांपेक्षा अधिक महिलांची उपस्थिती राहावी यासाठी रविवारी झालेल्या बैठकीत नियोजन करण्यात आले. शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाची बैठक शासकीय विश्रामगृहात संपन्न झाली. या बैठकीस मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, उत्सव अध्यक्ष सुभाष पवार, कार्याध्यक्ष रवी मोहिते, खजिनदार सी ए सुशील बंदपट्टे, पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, माऊली पवार, विनोद भोसले, भाऊसाहेब रोडगे, प्रकाश ननावरे, दिनकर जगदाळे, सचिन स्वामी, देवीदास घुले, वैभव गंगाणे, बसवराज कोळी, लता फुटाणे, उज्ज्वला साळुंखे, प्राध्यापिका संजीवनी साळुंखे, मनीषा नलावडे, जया रणदिवे, अश्विनी भोसले, प्रगती तिवारी, राधा पवार, चारुशीला जगदाळे, वैभवी पवार, मानसी मोरे, ॲडव्होकेट दीपा भोसले, सुवर्णा यादव, कांचन काळे, सविता पवार, शीतल मोरे, लक्ष्मी माने यांच्यासह शिवभक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. बैठकीत आई तू जिजाऊ या उपक्रमावर मध्यवर्ती महामंडळाने विशेष भर दिला असून शिवजयंती मनामनात, शिवजयंती घराघरात साजरी होण्यासाठी प्रत्येकाने योगदान द्यावे असे आवाहन मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. या कार्यक्रमास विशेष उपस्थिती तानाजी मालुसरे यांच्या वंशजातील शीतल मालुसरे व त्यांचे चिरंजीव रायबा मालुसरे, सिंदखेड राजा राजमाता जिजाऊ यांचे सोळावे वंशज संगीताराजे शिवाजीराजे जाधव, कोल्हापुरातील शिवव्याख्याते दीपक करपे, त्याचसोबत पालिका आयुक्त शीतल तेली उगले, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे या देखील उपस्थित राहणार आहेत.
आणि सरासरी पहिल्या मीटिंगला एवढ्या महिला किंवा याच्यापेक्षाही दहा पंधरा महिला जास्त असतात, हा आमचा दरवर्षीचा अनुभव. पण ज्या वेळेला शिवजन्मोत्सव अठरा तारखेला रात्री शिवाजी चौकात असतो त्यावेळेला कमीत कमी पन्नास हजाराच्या खाली तर महिला येत नाहीत असा अनुभव गेल्या तीन वर्षातला आहे. मग ह्या महिलांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. महिलांना ज्या गेल्या वेळेला पन्नास हजार महिला उत्सवाला आलेल्या आहेत त्यांना माहीत आहे की अठरा तारखेला आपल्याला शिवजन्मोत्सव महोत्सवाला जायचं आहे आणि त्या मो त्या कार्यक्रमाचं नाव आहे आई तू जिजाऊ. आणि त्यावेळेला शहीदांच्या पत्नीकडनं, शहीदांच्या माताकडनं आणि जे मोठे अधिकारी महिला आहेत त्यांच्याकडनं आपण कार्यक्रम घेतो. गेल्या चार वर्षात आपल्याला कुठल्याही महिलांनी कुठल्याही प्रकारचा एवढ्या महिला येऊन कुठलाही त्रास झालेला नाही. आता मगाशी ताईंनी सांगितलं की दर्शनाला म्हणजे वर जायचं तर त्याला पोलिसांची परमिशन नाही. एकतर तो स्टेज आणि रात्रभर जर पस्तीस हजार बायका चाळीस हजार बायका वर चालल्या तर एकोणीसला छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मिरवणूक असते आणि त्याला परत सकाळपासून पोलीस बंदोबस्त असतो. त्यामुळे गेल्या वेळेलाही आपण दर्शन जे घ्यायचे ते थांबलं, त्यावेळेला विनंती आहे. दुसरी गोष्ट राहिलेत, आता आज रविवार आहे आणि पुढच्या रविवारी माझ्या मते आपला कार्यक्रम आहे. आणि या वेळेला पहिल्यांदा आम्ही जेव्हा कार्यक्रम आपण प-, पहिल्या वर्षी घेतला त्यावेळेला कमीत कमी एक शंभर एक बैठका झाल्या.
नंतर दुसऱ्या वर्षा कमी झाल्या. गेल्या वेळेला तर आम्ही फक्त सात ते आठ बैठका घेतल्या. आम्हाला असं वाटत होतं की महिला कार्यक्रमाला येतील का नाही, पण महिला या तयार होत्या. तर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, तुम्ही ज्या ज्या भागात राहता, ज्या ज्या परिसरात राहता त्याचे व्हॉट्सअप ग्रुप तयार करा आणि वरनं तीस सेकंदाचे पस्तीस सेकंदाचे आम्ही चित्रीकरण गेल्या दोन तीन वर्षात जी आपली गर्दी झालेली आहे, एबीपी माझा असू दे, टी व्ही नाईन असू दे, त्याला इंस्टाग्राम असू दे, स्टेटस असू दे, फेसबुकच्या माध्यमातून जास्तीत जास्त गे-, आ, ये-, ये-, येणाऱ्या आठ दिवसात या सगळ्या पाठवाव्यात की महिलांनी कुठला पारंपरिक पारंपरिक वेश करावा. आता हे सगळं तुम्हाला पाठ झालंय. मला वाटतं काल पण.
आपण स्वतः आता तुम्ही जे आहेत, आता आम्ही फोन केला होता चार पाच महिलांना ज्यांच्या घरगुती एक मोठी टीम असते ते, पण ज्यांच्या घरगुती कार्यक्रमामुळे ते येऊ शकले नाही. त्यांनी म्हणजे आम्ही तुम्ही टीम सुरू करा जे असतील ते, त्यांच्याबरोबर आम्ही काम करायला तयार आहे आणि ते काम करणार बी आहे. आता आम्ही एवढं सांगणार आहे की आपण एक अठरा तारखेला जो पाळण्याचा कार्यक्रम घेणार आहे, प्रत्येक महिलांनी आपल्या आपल्या भागामध्ये आपण कसं चार वर्ष पाच वर्षाला करतो ते आपल्या ग्रुपमध्ये आता प्रत्येकाचे बचत गट आहे, ग्रुप आहे, सर्वांचे ग्रुप आहेत, आता आम्हाला सुद्धा माहिती आहे सगळं. प्रत्येक ग्रुपची आपण बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये पाळण्याचा कार्यक्रम कसा करायचा, काय करायचा याचं नियोजन तुम्ही सांगितलं पाहिजे. आणि अठरा तारखेला संध्याकाळी दहापर्यंत आपण तिथे आलं पाहिजे. आणि आता गर्दी हो होत नाही असं म्हणतात, आपण गेल्या वर्षी एकही मिटिंग न घेता सुद्धा लाखभर महिला तिथं आल्या होत्या. आणि आता वार पुढं वर्षभर हे रस्त वाढत चाललं तरी आपली जबाबदारी आहे की आपल्या विश्वासावर ज्या महिला येतात, मुली येतात, त्यांचं संरक्षण करणं किंवा तिथं आपल्याला त्यांची व्यवस्था करणं हे आपलं महामंडळाचं काम आहे. आम्ही जसं काम करतो आमच्या सोबतीने आपण सर्वांनी काम करावं. आणि आपल्या भागामध्ये जेवढे जेणेकरून आज करताय जिथं जिथं तुम्हाला शक्य आहे तिथं जावं, तिथं जिथं महिला जास्त असते तिथं आपले जे पद
उन्नीस वीस असतंच प्रत्येक ठिकाणी, परंतु तरी सुद्धा मी स्वतः तरी गेल्या वर्षी आणि आमचे सर्व बांधव त्या ठिकाणी होते की ताई थोडं इकडे मागे सरकवायला लावा, ताई त्यांना थोडं इकडे जायला सांगा. तर आपण त्याप्रमाणे नियोजन केलेलं आहे. आपण हेही ठरवलेलं होतं की कुणीही गडबड गोंधळ करायचा नाही, सर्व महिलांना शिस्तीत बसवून घेऊयात, जे पाहुणे असतील ते वरती थांबतील. नियोजनाप्रमाणेच माझ्या माहितीप्रमाणे गेल्या वर्षी खूप सुंदररित्या आपला सोहळा पार पडलेला आहे आणि त्याचीच पुनरावृत्ती आपण या ठिकाणी यावर्षी सुद्धा करणार आहोत. कुठलंही काम असू द्या त्या ठिकाणी आपण पडेल ते काम तिथे करणार आहोत. कुणी पदाधिकारी नाही, कुणी नाही, आपण सर्व जिजाऊ म्हणून येणार आहोत त्या ठिकाणी. तर आपण त्या ठिकाणी सर्वजण शिस्तीचं पालन करून याही वर्षी न भूतो न भविष्यती असा सोहळा साजरा करूयात आणि पुन्हा एकदा जगाला दाखवून देऊयात की छत्रपतींचं राज्य करण्यासाठी किंवा येण्यासाठी या सोलापूरमधील मावळे आणि जिजाऊ किती झटतायत आणि किती व्यवस्थितपणे काम करतायत, कुठेही शिस्तीचा त्या ठिकाणी मोडली जात नाही, शिस्तीचं पालन केलं जातंय, याचा एक आदर्श वस्तुपाठ आपण पण घालून देऊयात आणि अतिशय आनंदाने आपण या हा सोहळा साजरा करूयात. घरोघरी सुद्धा आपण आपला शिवजन्मोत्सव साजरा करणारच आहोत. आपल्या भागामध्ये आपण जाऊयात, दरवर्षीप्रमाणे आपण महिलांना समुपदेशन करूयात, त्यांना समजावून सांगूयात आणि समजा बसची सोय नाही झाली तर आपण आपल्या एकमेकींची सोय करून आपण त्या ठिकाणी येऊयात दहा वाजेपर्यंत. शक्यतो आम्ही तर नऊ वाजताच येतोय, तिथं लवकर येत असतो आणि बाकीच्यांनी सुद्धा दहा सव्वा दहा पर्यंत यायचंय. महिला सुद्धा येतील. आता भाऊनी सांगितले की आम्ही सोय करतोय, तुम्ही सांगा त्या ठिकाणी, किंवा आता आपल्याला मोहिते सरांनी पण सांगितलेले की तुम्ही एक स्पॉट ठरवा, महिलांना बोलवा, तर ती सोय आपली होऊन.